नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवरती तुम्ही पाहत असाल, मी अगदी लास्ट इयरचा हा सेफ जो स्कोअर आहे तो मी अगदी म्हणजे ऑल इंडिया रँक आहे त्याच्याविषयी अगदी सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला ह्यावर्षी 2025मध्ये सुद्धा ह्या तुम्ही रँकमध्ये असाल, म्हणजे तुम्ही जवळपास असाल तरीसुद्धा तुम्हाला अगदी ह्यावर्षीसुद्धा 2025मध्ये MBBSचं गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. तर त्या ज्या विद्यार्थ्यांना हा ऑल इंडिया रँक तुमचा जवळपास येत असेल आपापल्या कॅटेगरीनुसार, म्हणजे तुम्हाला पहा म्हणजे लक्षात येईल. तर लास्ट इयरला अगदी थर्ड राऊंडमध्ये जे कॉलेजेस आले होते नवीन 10 कॉलेजेस, त्याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना अगदी कॅटेगरीनुसार तिथला रँक आणि कोणतं कॉलेज मिळालं होतं ते पण अगदी तुम्हाला लक्षात येईल, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण याची पूर्णपणे कल्पना येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, मी कॉलेजचं नाव पण अगदी तुम्हाला मी इथे दाखवत आहे आणि कॅटेगरी आणि ऑल इंडिया रँक. तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे ऑल इंडिया रँक 46,447 एवढा राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्यासाठी गडचिरोली गव्हर्नमेंट कॉलेज मिळालेलं आहे. आणि नंतर EWSच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 70,480 एवढा हा रँक राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला सुद्धा गडचिरोली कॉलेज मिळालेलं आहे. आणि त्यानंतर OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, 48,590 एवढा हा रँक राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज गडचिरोली मिळालेला आहे. आणि त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी SEBC काढलेली आहे, तिथेही सुद्धा विद्यार्थ्याला 66,044 एवढा हा रँक आलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट कॉलेज हिंगोली हे मिळालेलं आहे. आणि VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 96,153 एवढा हा रँक राहिलेला आहे आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली मिळालेला आहे. आणि त्याचबरोबर NT 1च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 64,385 एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला सुद्धा गडचिरोली कॉलेज मिळालेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, NT 2च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 59,880 एवढा हा रँक राहिलेला आहे आणि गडचिरोली कॉलेज मिळालेला आहे. NT 3च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 46,260 हा रँक राहिलेला आहे, त्याही विद्यार्थ्याला सेम कॉलेज गव्हर्नमेंटचं मिळालेलं आहे. आणि त्यानंतर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 1,53,666 हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला सुद्धा गव्हर्नमेंटचं गडचिरोली कॉलेज सीट अलॉट झालेली आहे. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 3,63,865 एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला आहे आणि त्या विद्यार्थ्याला सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज अमरावती हे कॉलेज ठिकाणी सीट अलॉट झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे लास्ट इयरचं अगदी शेवटी जेव्हा कॉलेज आले होते त्यावेळेस आपल्याला विद्यार्थ्याला सीट अलॉट झाली होती, कुठल्या रँकवरती आणि कोणतं कॉलेज मिळालं होतं त्याच्याविषयी अगदी पूर्ण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ह्या वर्षीसुद्धा अगदी कॅटेगरी वाईज तुम्ही पाहाल तर तुमचा जर हा रँक येत असेल तर तुम्हाला नक्कीच 100% अगदी तुम्हाला ह्या वर्षीसुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रत्येकाने आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला आपल्याला रँक लक्षात येईल. आणि माझा पुढचा व्हिडिओ अगदी एक्सपेक्टेड मी कट ऑफवरती पण घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी रँकवरती लक्षात येत नाही, त्या विद्यार्थ्यांना अगदी मार्कावरती सुद्धा लक्षात येऊ शकेल. त्या अनुषंगाने मी अगदी नेक्स्ट व्हिडिओ माझा अगदी प्रत्येक कॅटेगरीविषयीसुद्धा मी तुम्हाला अगदी कट ऑफ एक्सपेक्टेड सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर असेच तुम्हाला नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून अगदी तुम्ही कनेक्ट राहा. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची व नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या आमचे Paid Counselling चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अगदी सहभाग घ्यायचा असेल, काउन्सिलिंग आमच्यामार्फत करायची असेल, तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी कॉल मेसेज करून अगदी तुम्ही मला विचारू शकता आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.